नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण शिकत आहोत मराठी व्याकरण म्हणजेच Marathi grammar. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उभयान्वयी अव्यय शिकलो. आज आपण शिकणार आहोत केवलप्रयोगी अव्यय. तर केवलप्रयोगी अव्यय म्हणजे काय? आपल्या मनाला विशिष्ट प्रसंगी जाणवणारे हर्ष म्हणजेच आनंद, शोक म्हणजेच दुःख, आश्चर्य म्हणजेच विस्मय आदी भाव दर्शवणारे जे शब्द अचानक उच्चारले जातात त्यांना केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. परत एकदा बघा, आपल्या मनाला विशिष्ट प्रसंगी जाणवणारे हर्ष म्हणजेच आनंद, शोक म्हणजेच दुःख, आश्चर्य म्हणजेच विस्मय आदी भाव दर्शवणारे जे शब्द अचानक उच्चारले जातात त्यांना केवलप्रयोगी अव्यये असे म्हणतात. हर्ष, शोक, विस्मय आदी भाव हे उद्गाराद्वारा एकदम प्रकट केले जातात, त्यामुळे अशा अव्ययांना उद्गारवाचक अव्यये असेही म्हणतात. परत एकदा ऐका, हर्ष, शोक, विस्मय आदी भाव हे उद्गाराद्वारा एकदम प्रकट केले जातात, त्यामुळे अशा अव्ययांना उद्गारवाचक अव्यये असेही म्हणतात. उदाहरणार्थ, बाप रे, केवढा हा पूर. पुढचं उदाहरण बघा, शाब्बास रवी, तू पास झालास. पुढचं उदाहरण बघा, अरे रे, काही तुझी अवस्था. या उदाहरणांमध्ये अधोरेखित केलेले हे शब्द आपण पाहिले तर हे शब्द आपल्या तोंडातून विशिष्ट प्रसंगी अचानक उद्गारले जातात, म्हणून हे केवलप्रयोगी अव्ययांचे उदाहरण आहेत. आता आपण केवलप्रयोगी अव्ययाचे प्रकार अभ्यासूया. पहिला प्रकार आहे आनंदबोधक. जेव्हा आपल्या मनात आनंद निर्माण होतो तेव्हा आपल्या तोंडातून सहज आहाहा, आहा, आहा, ओहो, वा, वा वा असे शब्द सहज बाहेर पडतात. हे आनंदबोधक या केवलप्रयोगी अव्ययाचे उदाहरण आहेत. दुसरा प्रकार आहे आश्चर्यबोधक. जेव्हा आपल्याला एखादा प्रसंग पाहून किंवा एखाद्या व्यक्तीला पाहून आश्चर्य होते तेव्हा आपल्या तोंडातून सहज अबब, अरेच्चा, आहा, ओहो, चकचक हे शब्द सहज बाहेर पडतात. हे आश्चर्यबोधक या केवलप्रयोगी अव्ययाचे उदाहरण आहेत.
तिसरा प्रकार आहे तिरस्कारबोधक केवलप्रयोगी अव्यय. कधीकधी आपल्या मनात एखाद्या व्यक्तीविषयी राग असतो किंवा अचानक एखाद्या प्रसंगी राग येतो, तेव्हा आपल्या मनातून सहज इश्श, थू, धिक, छी, छत, हत, हुड असे शब्द सहज बाहेर पडतात. हे तिरस्कारबोधक केवलप्रयोगी अव्ययाचे उदाहरणं आहेत. चौथा प्रकार आहे प्रशंसाबोधक केवलप्रयोगी अव्यय. जेव्हा आपल्याला कुणाची प्रशंसा करायची असते तेव्हा आपण सहज म्हणतो छान, फक्कड, भले, ठीक, वाहवा, शाब्बास. हे सर्व प्रशंसाबोधक केवलप्रयोगी अव्ययाचे उदाहरणं आहेत. पुढचा प्रकार आहे मौनसूचक केवलप्रयोगी अव्यय. जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीला किंवा लहान मुलाला शांत बसवायचे असते तेव्हा आपण सहज म्हणतो गुपचिप, गप, चिप, चुप. ही मौनसूचक केवलप्रयोगी अव्ययाची उदाहरणं आहेत. सहावा प्रकार आहे विरोधदर्शक केवलप्रयोगी अव्यय. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट आवडत नाही तर आपण सहज नकार देतो, तेव्हा आपल्या तोंडातून अह, उहू, छ, छे छे, छट, हॅट असे शब्द सहज बाहेर पडतात. ही विरोधदर्शक केवलप्रयोगी अव्ययाची उदाहरणे आहेत. सातवा प्रकार आहे शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय. जेव्हा एखाद्या व्यक्तीला दुःख व्यक्त करायचे असते त्या व्यक्तीच्या तोंडातून सहज शब्द बाहेर पडतात ॲ, अयाई, अगाई, अरेरे, हाय. ही सर्व शोकदर्शक केवलप्रयोगी अव्ययाची उदाहरणे आहेत. पुढचा प्रकार आहे संमतिबोधक केवलप्रयोगी अव्यय. जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या निर्णयाविषयी संमती दर्शवायची असते, म्हणजे होकार दर्शवायचा असतो, तेव्हा आपल्या तोंडातून सहज शब्द बाहेर पडतात अच्छा, जी, ठीक, बराय, हा. ही सर्व संमतिबोधक केवलप्रयोगी अव्ययाची उदाहरणे आहेत. पुढचा प्रकार आहे संबोधनबोधक केवलप्रयोगी अव्यय. म्हणजे एखाद्या व्यक्तीला हाक मारण्यासाठी जेव्हा आपल्या तोंडातून सहज शब्द बाहेर पडतात अगो, अहो, ए, वा, अरे.
ही सर्व संबोधनबोधक केवलप्रयोगी अव्ययाची उदाहरणे आहेत. मित्रांनो, तुम्हाला केवलप्रयोगी अव्यय हा व्याकरणातील प्रकार आज सहज समजला असेल. अगदी सोप्या पद्धतीने मी इथे शिकवले आहे. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Thank you.